नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. गाडीला कट मारल्याच्या रागातून माहिती अधिकार कार्यकर्ते अनमोल केवटेची लातूर सोलापूर रोडवर हत्या करण्यात आली होती. या हत्येपूर्वीचा अनमोल केवटे आणि त्यांची मैत्रीण सोनाली भोसले यांचा डान्स करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. पाहूयात हा व्हिडिओ आणि हे प्रकरण नेमकं काय आहे. पाहिलात हा व्हिडिओ. अनमोल केवटे आणि त्यांची मैत्रीण सोनाली भोसले हे दोघे लातूर येथील अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या एका कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रमात अनमोल आणि सोनाली यांनी अरे दीवानो मुझे पहचानो या गाण्यावर दिलखुलास आणि मनसोक्तपणे डान्स केला होता. या डान्सचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. अनमोल केवटे हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील मंद्रुप गावचे रहिवासी होते. ते अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीमध्ये कार्यरत होते. मात्र ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्ता असल्याचंही सांगायचे. शरद पवार आणि रोहित पवार यांच्याबरोबरचे अनेक फोटो त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर आहेत. तर या प्रकरणात गंभीर जखमी झालेल्या केवटे यांच्या मैत्रिणीचं नाव आहे सोनाली भोसले. जखमी सोनाली भोसले ह्या अंत्रोली जिल्हा सोलापूरच्या रहिवासी असून त्या विवाहित आहेत. त्यांना आठ वर्षाची मुलगी आहे. त्या देखील अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीमध्ये कार्यरत आहेत. अनमोल आणि सोनाली लातूर मेळाव्यासाठी आल्या होत्या. तिथली बैठक संपवून जेवण करून दोघंही कारनं सोलापूरला निघाले होते. अनमोल यांचा ड्रायव्हर गाडी चालवत होता. खाडगाव रोडवर साडेबारा वाजण्याच्या सुमारास त्यांच्या कारला एका क्रुझर जीपनं ओव्हरटेक करताना कट दिला. एवढ्यावरच न थांबता जीपच्या ड्रायव्हरने कार समोर जीप आडवी लावली. खाली उतरून केवटे यांच्याशी वाद घालायला सुरुवात केली. सोनाली यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र पुढे काही कळायच्या आत वाद चिघळला आणि हल्लेखोरांनी धारदार चाकूने केवटे यांच्यावर हल्ला चढवला. हल्लेखोरांनी अनमोलवर तुटून पडत गळ्यावर, मानेवर आणि पोटावर वार केले. त्यामुळे अनमोल जागीच कोसळले. त्यानंतर सोनाली भोसले यांच्याही छातीवर तीन आणि पाठीवर दोन वार झाल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या.
हल्ल्यानंतर आरोपी पसार झाले, तर अनमोलचा चालक नवनाथ धाकपाडे यांनी तातडीनं पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. क्रुझर जीपचा मालक विष्णू मामडगे, मंथन मामडगे, शुभम पतंगे आणि वैभव स्वामी अशी आरोपींची नावं आहेत.
लातूरचे ANMOL KEVATE हे मयत झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत असलेल्या सोनाली भोसले यांच्यावर सध्या सरकारी दवाखाना लातूर या ठिकाणी उपचार सुरू आहेत.
काही आरोपी निष्पन्न झाले, काय नेमका प्रकार घडलाय?
आरोपी याच्यामध्ये अद्याप निष्पन्न झालेले नाहीत. आरोपींचा शोध सुरू आहे. आरोपींची जी गाडी आहे ती गाडी क्रुझर ट्रेस झालेली आहे रेणापूर या ठिकाणी आणि पुढील तपास गुन्ह्याचा सुरू आहे.
या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन लातूर पोलिसांनी पाच विशेष पथकं तयार केली. पोलिसांनी तात्काळ शुभम पतंगे आणि वैभव स्वामीला अटक केली असून त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. मात्र मुख्य आरोपी विष्णू मामडगे आणि त्याचा चुलत भाऊ मंथन मामडगे फरार आहेत. या प्रकरणातील फरार आरोपींना पोलीस कधी ताब्यात घेतात आणि त्यांच्यावर नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.